नमस्कार, कशा आहात? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं मनापासून स्वागत आहे. तर मी आज चांगला छान असा अंडा बिर्याणीचा बेत केलेला आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीनं मी आज अंडा बिर्याणी केलेली आहे. चिकन बिर्याणीची सुद्धा रेसिपी लवकरच मी टाकणार आहे. तर आखाड महिना चालू आहे, तर आखाड महिन्यामध्ये बऱ्याच जणांना वेगवेगळे पदार्थ आपण करतो, कारण की परत आपण आमच्याकडं तरी शक्यतो खात नाहीत म्हणून. तर चला मी पहिले तुम्हाला रेसिपी दाखवते. जिरे आणि खडा मसाला तेलात छान असा परतून घेतला, त्यामध्ये पाणी घातलं, पाणी उकळून दिलं, जर अशी बिर्याणी मसाला घातलेला आहे. बिर्याणी मसाल्याला छान उकळी आली की जो आपला बिर्याणी राईस आहे तो स्वच्छ धुवून मी एक पंधरा ते वीस मिनटं ठेवलेला होता आणि हा बिर्याणी राईस यामध्ये आता मी घालत आहे. अगदी उकळलेल्या पाण्यात घालायचा आहे. मस्त छान असं सुटसुटीत होतं. तुम्ही तेलाऐवजी तूपसुद्धा टाकलं तरी पण त्याची चव मात्र खूप सुंदर अशी लागते. तर आता अगदी मी पंधरा वीस मिनटं ठेवलेलं होतं, त्यामुळे अगदी पंधरा मिनटात मस्त मोकळा फडफडीत असा भात माझा रेडी झालेला आहे. बिर्याणी राईस इकडं पाहू शकताय तुम्ही, अगदी वेगवेगळा असा दाना दाना झालेला आहे. तर अशा पद्धतीने मी हा राईस उकळत्या पाण्यातून काढलेला आहे. इकडं पाहू शकताय तुम्ही की अंडी मी उकडलेली घेतलेली आहे आणि कांदासुद्धा तळून घेतलेला आहे. इकडं मसाला तयार केलेला आहे आणि तेलामध्ये छान असा मसाला परतून घेतले घ्यायचा आहे आपल्याला, अगदी तेल सुटेपर्यंत. मसाला परतण्यासाठी कांदा, खोबरं, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीरचं वाटण केलेलं आहे. यामध्ये आता मी घालत आहे सुके मसाले, मिरची पावडर घातलेली आहे, थोडासा आपला गरम मसाला घालायचा आहे, हळद पावडर आणि आपला घरदु घरगुती जो ठेवण्यातला मसाला असतो आपला कांदा लसूण मसाला किंवा काळा मसाला तो घातला तरी काहीच हरकत नाही. आता काय करायचं, हे सुके मसाले छान असे तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. पाहू शकता या ठिकाणी मस्त असं तेल सुटलेलं आहे. तेल सुटलं की यामध्ये आता अंडी जी उकडलेली आहे ना ती अंडी घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्हाला चवीनुसार घाला ॲक्च्युली. आणि नंतरनं पुन्हा ही अंडी तेल सुटेपर्यंत मस्त परतून घ्यायची आहे. तर पाहू शकता या ठिकाणी असं तेल सुटलेलं आहे आणि आपला अंडा मसाला रेडी झालेला आहे. यामध्ये थोडीसा पुदिना आणि कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे मी वरून आणि ते सुद्धा मस्त परतून घेतलेलं आहे. थोडंसं झाकण ठेवा, मस्त अजून तेलसुद्धा सुटतं आणि जो आपले कच्चे मसाला आहे सुके मसाले ते मसालेसुद्धा छान असे परतले जातात त्यासाठी. तर आता या ठिकाणी तेल सुटलेलं तुम्हाला दिसत आहे सर्वांना आणि भरपूर असा हा मसालासुद्धा रेडी झालेला आहे. मला सांगा की तुमच्याकडे बिर्याणी आवडते का? आमच्याकडं बिर्याणी हा प्रकार भयंकर आवडतो. मग ती कोणतीही बिर्याणी असो, चिकन बिर्याणी असो, मटन बिर्याणी असो किंवा ही अंडा बिर्याणी. पण मला आवडणारी सर्वात जास्तीत जास्त म्हणताल तुम्ही बिर्याणी, तर माझी आवडती बिर्याणी आहे ही अंडा बिर्याणी. तर आता वेगवेगळ्या बिर बिर्याणी मी करणार तर आहे, पण आखाड महिना चालू आहे, यामध्ये नॉनव्हेज भयंकर प्रमाणात केलं जातं. तर आमच्याकडं मी आता हळूहळू सुरू केलेलं आहे, कारण की परत आम्ही जवळजवळ दसरा दिवाळी झाल्यानंतरच आम्ही नॉनव्हेज खातो, मध्ये अजिबात आम्ही नॉनव्हेज खात नाही. तर तुमच्याकडं कसं आहे नक्की सांगा. आता पुढचा महिना श्रावण आहे, परत गणपती आहे, गौरी आहे, दसरा आहे, म्हणजे आपले नवरात्र आहे, त्यामुळं बिलकुल आमचं खाण्यात येत नाही. तुमच्याकडं कसं आहे ते पण नक्कीच सांगा मला. आणि पाहता इथं मसाला परतल्यानंतर जराशी कोथिंबीर आणि पुदिना मी यामध्ये घातलेला आहे. आणि नंतर आपला हा मोकळा सुटसुटीत असा झाले राईस आपण या मसाल्यावरती घालायचा आहे आणि असा थर लावून घ्यायचा आहे. आता मी एकच दोनच थर लावलेला आहे, एक तर अंडा मसाल्याचा आणि दुसरा हा राईसचा. तर जास्ती प्रमाणात असेल तर आणखीन दोन आपण याच्यावरती राईस नक्कीच लावू शकतो. तर आता पाहू शकता मी फक्त एक राईसचा राईस राईसचा थर आणि मसाल्याचा थर लावलेला आहे. आणि मस्त हा कांदासुद्धा मी तळून घेतलेला आहे. उन्हाळ्यामध्ये कांदा जर चिरून ठेवला आपण तर आपल्याला हे आडीनडीच्या टायमिंगला किंवा जेव्हा पाहिजे तेव्हा आपल्याला बिर्याणीसाठी आपण हा कांदा लगेच वापरू शकतो. अगदी काही सेकंदातच हा कांदा तळला जातो. पण ज्यावेळेस आपण तळत नाही, आपल्याकडं ठेव चिरून वाळून ठेवलेला नसतो, त्यावेळेस आपण कांदा चिरून त्याला मीठ लावून ठेवायचं, पाणी काढून घ्यायचं आणि नंतर ना आपण यामध्ये तळून हा कांदा यामध्ये टाकू शकतो. आणि आता कोथिंबीर आणि पुदिनावरून टाकलेला आहे. मस्त आपली साजूक तुपाची धार मी याच्यावरती सोडलेली आहे. पा तूप वितळलं नाही, कारण की राईससुद्धा गरम आहे, त्यामुळे तो वितळून जाईल त्यासाठी. तर चला पटकन आता ताट करणार आहे आणि मस्त चणचणीत आपली अंडा बिर्याणी रेडी आहे. तर मला सांगा कसली भारी बिर्याणी दिसते का नाही, आहे ना मस्त एक नंबर. तर कधी येताय तुम्ही माझ्याकडे बिर्याणी खाण्यासाठी? तर या बरं आणि सांगा मला कशी झाली आहे. तर तर आमच्याकडं हा आखाड महिन्यातला तर हा पहिला बेत होता अंडा बिर्याणीचा. इतर वेळीसुद्धा असतो, पण आखाड स्पेशल म्हटल्यानंतर ना काहीतरी स्पेशल असं व्हायलाच पाहिजे की नाही. तर तुमच्याकडं काय आहे आषाढ महिन्यातील स्पेशल? आषाढ महिना ॲक्च्युली असतो तोपर्यंत सगळे सर्वजण त्यांना त्या महिन्याला आखाड आखाड असं म्हणतात, म्हणून मी म्हणत आहे बरं का. नाहीतर तुम्ही म्हणता ही काय म्हणते आखाड आखाड म्हणून बरं का. तर ओके, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ किंवा ही अंडा बिर्याणी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून तुम्ही सांगायचं आहे. आणि हां, अजूनही आपल्या चॅनलवरती कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्रायबर करा, कारण की तुमचा एक सबस्क्रायबर होणंसुद्धा माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया असंच एक छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.